सगळे जग जरी फिरून आलो तर आपल्याला परत घरातच यावं लागतं. जगातील आनंद हा कायमस्वरूपी नसतो, तर घरात मिळणारा आनंद, समाधान हेच कायमस्वरूपी असते. पण अलीकडच्या या कलियुगामध्ये घरातील प्रत्येक सदस्यांमध्ये काही ना काही अनबन सुरूच असते. घरातील लोकांमध्ये एकोपा राहिलाच नाही. प्रत्येकावर काही ना काही जबाबदाऱ्या असतातच. प्रत्येक व्यक्तीचा वेगळा स्वभाव असतो. काहींना आर्थिक अडचण असते, तर काहींना नातेवाईकांचा त्रास असतो, तर काही लोकांना घरातल्या घरातच लोकांचा त्रास असतो, तर काही लोकांना बाहेरच्या लोकांचा त्रास असतो. त्यामुळे ते सतत घरामध्ये चिडचिड करत असतात. घरातील वातावरण सकारात्मक असेल तर घरात खूप छान वाटते आणि ते आणि तेथेच जर कुटुंबातील एखादी व्यक्ती सतत चिडचिड करत असेल तरी घरातील वातावरण नकारात्मक होते. पण असे कोणतेच कुटुंब नाही की ज्या कुटुंबामध्ये वादविवाद नाहीत होत. प्रत्येकाच्या घरामध्ये प्रत्येक स्वभावाची व्यक्ती आढळते. प्रत्येकाचा स्वभाव वेगळा असतो, मते वेगळी असतात. त्यामुळे घर म्हटलं की भांड्याला भांडं लागणारच. तर याच नकारात्मक वातावरणामुळे सतत आपण टेन्शन घेऊ लागलो तर आपले मानसिक आरोग्य कधीच चांगले राहणार नाही. वातावरण कितीही गढूळ असले तरी स्वतःच्या मनाला समजूत घालणे, आपले मन शांत करून आपले आयुष्य शांत जगता आले पाहिजे. यासाठी आपल्या स्वभावामध्ये काही बदल करण्याची गरज आहे. घरामध्ये किंवा इतर कुठेही नकारात्मक वातावरणामध्ये स्वतःला आनंदी कसे ठेवायचे, स्वतःच्या मनाला समजूत कशी घालायची, तेच आपण या व्हिडिओमध्ये पाहूया. पहिलाच मुद्दा म्हणजे रागराग करू नका, चिडचिड करू नका. घरात सतत वाद होत असतील आणि घरातील वातावरण आनंदी नसेल तर आपले मन खूप उदास होते आणि ज्या वेळेला आपल्या मनात प्रसन्नता नसते त्यावेळेला समोरची व्यक्ती आपल्याला सहज जरी काही बोलली तरी त्या व्यक्तीचा आपल्याला राग यायला सुरू होते. पण एक गोष्ट लक्षात घ्या, रागामध्ये आपण चांगल्या गोष्टी सुद्धा बिघडून टाकत असतो. त्यामुळे घरामध्ये जर तणावपूर्ण वातावरण असेल तर शांत राहणे अतिशय चांगला उपाय आहे. जर समोरचा व्यक्ती चिडचिड करत आहे म्हणून आपण देखील त्याच्या समोर रागाने भांडणच करत राहिलो तर घरातील वातावरण कधीच चांगले राहणार नाही आणि तुम्ही कधीच आनंदी राहू शकणार नाही. त्यामुळे रागराग करणे कधीही व्यर्थच आहे. समोरच्या व्यक्तीचा जरी तुम्हाला राग येत असेल तरी तुम्ही शांत राहा, कारण रागाच्या भरात दिलेले उत्तर नंतर तुमच्या अंगलटी येऊ शकते. रागामध्ये आपण समोरच्या व्यक्तीला वाटेल तसे बोलतो. कधी कधी आपल्या तोंडून चुकीचे शब्द निघत असतात, कठोर शब्द निघत असतात. या चुकीच्या शब्दांमुळे आपली नाती तुटत असतात आणि नंतर पश्चातापाची वेळ आपल्यावर येते. त्यामुळे ज्या वेळेला तुम्हाला राग येतोय त्यावेळेला तुम्ही शांत राहा, त्या रागाला नियंत्रणात करा. जर तुमच्या रागावरचे तुमचे नियंत्रण सुटले तर नुकसान तुमचेच होणार आहे आणि तुमच्या या रागराग करण्याच्या स्वभावामुळे घरातील प्रत्येक व्यक्ती तुमचा रागराग करायला सुरू करेल आणि तुम्हाला कधीही घरामध्ये प्रसन्न वाटणार नाही. तर तुमच्या स्वभावामध्ये राग न करण्याचा बदल करून घ्या. ज्या वेळेला राग येईल त्यावेळेला मोठा श्वास घ्या आणि स्वतःशी बोला की तू जर या क्षणाला रागराग केलास तर पुन्हा तुलाच पश्चातापाची वेळ येणार आहे. त्यामुळे नेहमी शांत राहा आणि तणावपूर्ण वातावरणात देखील प्रसन्नता अनुभवा. दोन, बोलण्याची पद्धत सुधारा. घरामध्ये ज्या वेळेला वाद सुरू होतात त्यावेळेला आपल्याला असे वाटत असते की समोरचा व्यक्तीच चुकीचा आहे, पण कित्येक वेळा आपण देखील चुकत असतो हे लक्षात घ्यायला हवे. आणि ज्याला आपली चूक शोधण्याची सवय असते तो व्यक्ती कधीही स्वतःला त्रास करून घेत नाही. कित्येक वेळेला समोरचा व्यक्ती आपल्याशी जसा वागतोय, जसा बोलतोय तसेच आपण देखील त्याच्याशी वागायला, बोलायला सुरू करतो. कधी कधी आपण बोलताना देखील तिरस्काराने किंवा उच्च सुरात बोलत असतो. कधी कधी आपल्या तोंडूनही चुकीचे शब्द बाहेर पडून समोरच्या व्यक्तीचा अपमान होत असतो, पण ते आपल्या लक्षात येत नसतं. आणि यामुळे कित्येक वेळा घरातील लोक आपल्यापासून दूर राहायला सुरू करतात आणि याचमुळे घरातील वातावरण हे खूप तणावपूर्ण, नकारात्मक होते. घरात संपूर्ण नकारात्मकता पसरते. कित्येक वेळा आपले सगळ्यात मोठे नुकसान आपल्या जिभेमुळेच होत असते. आपल्या या जिभेवर म्हणजेच आपल्या बोलण्यावर आपले नियंत्रण असेल, आपण महत्त्वाचे आणि मोजकेच बोलत असू तर नक्कीच आपली मनशांती टिकून राहील. आपले शब्द, आपली वाचा जर सकारात्मक, आपुलकीची असेल तर घरातील वातावरण कधीच नकारात्मक होणार नाही. आपली बोलण्याची पद्धत नेहमी समोरच्या व्यक्तीच्या भावनेला अनुसरून प्रेमाने असेल तर आपला शत्रूसुद्धा आपला होऊ शकतो. मग तर आपली घरातीलच लोक आपल्याशी का बरं दुश्मनी घेतील? घरातील वातावरण तुम्हाला सकारात्मक ठेवायचं असेल, सर्व सदस्यांना एकत्र ठेवायचं असेल तर समोरच्या व्यक्तीच्या भावना समजून घेणे गरजेचे आहे. ती व्यक्ती कोणत्या कारणाबद्दल चिडचिड करत आहे किंवा वाद घालत आहे हे समजून घ्या आणि त्या व्यक्तीचा राग शांत होऊ द्या आणि मगच त्या व्यक्तीशी तुम्हाला काय वाटते ते बोला. या पद्धतीमुळे कुटुंबातील कोणत्याच सदस्यांमध्ये कोणताच गैरसमज किंवा वाद निर्माण होणार नाहीत. समोरचा व्यक्ती आपल्याशी कसा बोलतोय, वागतोय यापेक्षा आपण कसे बोलतोय, वागतोय याकडे जास्त लक्ष द्या. तुम्हाला तुमच्या मनाची शांती टिकवून ठेवायची असेल, नेहमी आनंदी राहायचं असेल तर तुमची बोलण्याची पद्धत नेहमी सकारात्मक, मायाळू असावी. तीन, सतत दुसऱ्याच्या चुका काढू नये. समजा आपले एखाद्याशी भांडण झाले तर आपण त्या व्यक्तीच्या चुका काढायला सुरू करतो, पण टाळी एका हाताने वाजत नसते. काय हो, फक्त समोरची व्यक्ती चुकते का? तर नाही, आपल्या हातून देखील काहीतरी चुकत असेलच. बघा, एखादी व्यक्ती मुद्दामूनच आपल्याला त्रास देत असेल तर त्याच्या चुका काढणे साहजिकच आहे, पण घरातील प्रत्येक व्यक्ती आपल्याला मुद्दामून त्रास देते, आपल्याशी मुद्दामून अशी वागते असं नाही ना. आपण त्यांच्याशी काहीतरी चुकीचं वागत असू हे लक्षात घ्यायला हवे. तुम्हाला जवळच्या व्यक्तीला जपायचेच आहे तर समोरच्या व्यक्तीच्या चुका काढणे कमी केले पाहिजे.
कधी त्यांची चूक तर कधी आपली चूक झाली असे मनाला समजून सांगितले पाहिजे आणि वादविवाद, भांडणं मिटवण्याचा प्रयत्न केला पाहिजे. माणसाचं कसं असतं, आपल्या चुका झाकायच्या आणि दुसऱ्याच्या चुका वाकून बघायच्या, तर हे चुकीचं आहे. सतत दुसऱ्याची चूक काढून आपल्या हातूनच कधी चूक होईल हे कळणार नाही. दुसऱ्यांच्या चुका काढण्याच्या सवयीमुळे आपल्याला जास्त त्रास होऊ शकतो. त्या चूक काढण्याच्या सवयीमुळे समोरची व्यक्ती आपल्याशी कधीच चांगली वागणार नाही आणि आपल्या या सवयीमुळे आपल्या घरामध्ये कधीही प्रसन्नता येणार नाही, कायम तणावच राहील. तर बघा, दुसऱ्याच्या चुका काढण्यामध्ये वेळ वाया घालवू नका. नेहमी तणावात राहून आपण कधीच कोणतेच चांगले काम करू शकणार नाही. त्यामुळे आपल्या चुका काढा, त्या सुधारण्याचा प्रयत्न करा. स्वतःच्या व्यक्तिमत्वावर लक्ष द्या. तुम्हाला काय करायचं आहे त्याकडे लक्ष द्या. तुमचे ध्येय निश्चित करा. त्या ध्येयासाठी तुम्ही स्वतःच्या चुका काढा आणि त्या सुधारण्याचा प्रयत्न करा आणि यामुळेच तुम्ही तुमच्या ध्येयापर्यंत लवकर पोहोचू शकाल. आपल्या स्वभावामध्ये बदल करून सर्व गोष्टी व्यवस्थित होत असतील तर बदल करणे कधीही उत्तम असते. बघा, आपण जर समोरच्या व्यक्तीच्या चुका काढत नसू तर समोरची व्यक्ती देखील आपली चूक काढणार नाही. त्यामुळे घरातील वातावरण नेहमी आनंदी राहण्यासाठी, स्वतःला आनंदी ठेवण्यासाठी समोरच्या व्यक्तीच्या चुका काढणे सोडून द्या. चार, विसरायला शिका. आपल्या कुटुंबातील सदस्यांकडून आपल्याविषयी काही चुकीच्या गोष्टी घडल्या असतील किंवा एखादी व्यक्ती आपल्याशी खूप जास्त चुकीची वागली असेल, आपल्यावर अन्याय केला असेल, पण तो आपल्याशी आता चांगला वागत असेल तर त्याच्या त्या चुका विसरा आणि त्या व्यक्तीशी चांगलं वागायला सुरू करा. जरी तो व्यक्ती आपल्याशी चांगलं वागत असेल किंवा नसेल तरी सुद्धा त्याच्या चुका सतत आठवून स्वतःला त्रास करून घेऊ नका. त्यांनी तुम्हाला त्रास दिला असेल तर तुम्ही सतत स्वतःला त्रास करून मनाची शांती गमावून बसाल. त्यामुळे कुटुंबामध्ये सतत तणावपूर्ण वातावरण ठेवण्यापेक्षा झाल्या गेल्या गोष्टी वेळच्या वेळी विसरायला शिका. कुटुंबातील एखाद्या व्यक्तीसोबत आपले भांडण झाले असेल, काही चुकीच्या गोष्टी तो आपल्याला बोलला असेल किंवा आपण त्याला बोललो असेल तर त्या गोष्टी लगेच विसरा. मोठ्या मनाने माफ करायला शिका. नाहीतर काय होईल, या गोष्टी मनात ठेवल्यामुळे खूप जास्त आपल्या मनावर, मेंदूवर ताण येऊ शकतो. सतत विचार करून अतिविचार करण्याची सवय आपल्याला लागू शकते. सतत दुसऱ्यावर लक्ष देऊन, सतत दुसऱ्याचा विचार करून आपल्याला त्रास करून घेण्यात काहीच अर्थ नसतो. आयुष्य जगत असताना नेहमी आपल्या आरोग्याकडे प्रथम लक्ष द्या. तुमचे आरोग्याकडेच लक्ष नसेल तर तुम्ही आयुष्यात काहीच मिळवू शकणार नाही. त्यामुळे स्वतःला विचारांमध्ये गुंतवून ठेवू नका. या विचारांमुळे आपले आयुष्य विस्कळीत होऊ शकते. त्यामुळे प्रत्येक गोष्टी वेळच्या वेळी विसरा आणि पुढे चालत राहा. यामुळे काय होईल, तुमच्या मनामध्ये नकारात्मक विचार येणार नाहीत आणि तुम्ही आनंदी राहण्यास तुम्हालाच मदत होईल. पाच, आपल्या सवयी नेहमी सकारात्मक आणि चांगल्या ठेवा. आपल्या मनावरचा ताण कमी करणे हे फक्त आणि फक्त आपल्याच हातात आहे. आपण कसे वागतो, आपले आचरण कसे आहे, आपल्या कोणत्या सवयी आहेत त्यावर आपले विचार देखील अवलंबून असतात. तर पहिली चांगली सवय म्हणजे स्वतःला मानसिक त्रासापासून दूर ठेवण्यासाठी नेहमी सकारात्मक विचार करा.
हे सकारात्मक विचारच तुम्हाला घरातील तणावपूर्ण वातावरणापासून दूर ठेवतील. नकारात्मक विचारांना आपल्या मनामध्ये थारा देऊ नका. नेहमी चांगले चांगले विचार करायचे. घरात कितीही मोठे वादविवाद झाले असतील तरीही आपल्या मनामध्ये एखादीही वाईट गोष्ट आणायची नाही किंवा एखादं नातं तोडण्याची इच्छा मनामध्ये ठेवायची नाही. आपलं मन नेहमी साफ ठेवायचं. आपलं वागणं नेहमी प्रामाणिक ठेवायचं. कधीही कोणालाही फसवायचं नाही, कोणाशीही खोटं बोलायचं नाही. जरी आपलं समोरच्या व्यक्तीशी भांडण झालं तरीही त्याच्यावर खोटे आरोप करायचे नाही. आपली बाजू फक्त खरी आहे म्हणून समोरच्याचं ऐकूनच घ्यायचं नाही. ही सवय बंद करायची. आरडाओरड करायचा नाही. बघा, या सगळ्या वाईटच सवयी आहेत आणि या वाईट सवयींमुळे आपले मन अशांत राहते. समोरच्या व्यक्तीशी आपण काही चुकीचं वागलो तर ती चुकीची वागणूकच आपल्याला शांत बसू देत नाही. त्यानंतरची चांगली सवय म्हणजे ध्यान करायचे. आपण ज्या कोणत्या परमेश्वराची, देवाची आराधना करतो त्या देवाचे नामस्मरण करायचे. ज्या वेळेला आपल्याला घरामध्ये खूप उदास वाटते त्यावेळेला आपण नामस्मरण जप करायचा. परमेश्वराच्या नावामध्ये खूप जास्त मानसिक शांती आहे. मी तर म्हणते, तुमचं मन ज्या वेळेला जास्त अशांत असेल त्यावेळेला श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा. सतत आक्रोश करून घरातील वातावरण बिघडून टाकण्यापेक्षा नेहमी परमेश्वराच्या चरणाशी लीन व्हा आणि स्वतःची मानसिक शांती टिकवून ठेवा. सहा, आवडत्या गोष्टी करा. घरामध्ये जरी आपण काही चुकीचं वागत नसू तरीही सतत आपल्याला दोष देत असतील तर आपल्याला खूप जास्त त्रास होतो. आपल्या जबाबदारीमुळे, आपल्या कर्तव्यामुळे किंवा मोठ्या लोकांकडून होणाऱ्या त्रासामुळे आपल्याला समोरच्या व्यक्तीला काही बोलता येत नाही, पण त्यांचा त्रास आपल्याला सहन करावा लागतो. तर अशा वेळेला मात्र त्या व्यक्तीला हँडल करण्यासाठी शांत राहण्यापलीकडे आपल्याकडे काहीच उत्तर नसते. जर घरातील अशा व्यक्ती आपल्याला त्रास देत असतील की ज्यांना आपण प्रत्युत्तर देऊ शकत नाही किंवा कोणत्याच प्रकारे हँडल करू शकत नाही, तर अशा वेळेला आपण स्वतःला हँडल केले पाहिजे. अशा लोकांचा त्रास आपण दुर्लक्ष करून स्वतःचे आयुष्य स्वतःसाठी जगले पाहिजे. स्वतःला ज्या गोष्टी आवडतात त्या केल्या पाहिजे. तुम्हाला काय आवडतं ते आवर्जून शोधून काढा आणि त्या गोष्टी करा. त्यामध्ये स्वतःचा आनंद शोधा. तुम्ही त्रास देणाऱ्या लोकांचा विचार करून स्वतःचे आरोग्य बिघडून घेत असता. घरातील वातावरणामुळे जास्त त्रास करून घेण्यापेक्षा त्या वातावरणापासून स्वतःचं एक वेगळं मानसिक रूप तयार करा. स्वतःला मानसिकदृष्ट्या इतके खंबीर बनवा की समोरच्या व्यक्तीने किती जरी त्रास दिला तरीही आपल्यावर काहीच फरक पडला नाही पाहिजे. कधीतरी निसर्गाच्या सानिध्यात फिरायला जा. तुमच्या आवडीचे पदार्थ खा किंवा बनवा. तुमच्या आवडत्या मित्राशी गप्पा मारा. तुमच्या आवडीचे कपडे खरेदी करा. संगीत ऐका.
इतर अनेक बऱ्याच गोष्टी आहेत की ज्या आपण आपल्या मनाच्या आनंदासाठी करू शकतो. घरातील वातावरण तणावपूर्ण आहे म्हणून सतत आपण त्याच वातावरणात गुंतून राहिलो आणि स्वतःला त्रास करून घेत राहिलो तर आपले जगणे मुश्किल होऊन राहील.
आपण
आपल्या पद्धतीने चांगलं राहायचं आणि चांगलं राहून देखील घरातील वातावरण सुधरतच नसेल तर मात्र स्वतःला हँडल करणे, स्वतःला महत्त्व देणे खूप गरजेचे आहे. कुटुंबातील प्रत्येक व्यक्ती आपला तिरस्कार करत नसते. आपल्याशी जी व्यक्ती चांगली आहे, आपल्यावर जी व्यक्ती प्रेम करते त्या व्यक्तीसाठी जगा, त्या व्यक्तीसाठी स्वतःला आनंदी ठेवा. कितीही जास्त मानसिक त्रास असला तरी आपल्या आवडत्या गोष्टी केल्याने आपले मन प्रसन्न होते. त्यामुळे आपल्या आवडीच्या गोष्टी करा आणि स्वतःला नेहमी मानसिक त्रासापासून दूर ठेवा. तर मित्रमैत्रिणींनो, तुम्हाला असे वाटत असेल की माझ्याच बाबतीत खूप जास्त वाईट घडत आहे, माझ्याच घरात सतत भांडणं लागतात, तणावपूर्ण वातावरण आहे, तर असे नाही. प्रत्येकाच्या कुटुंबामध्ये काही ना काही वादविवाद सुरू असतातच, पण प्रत्येकाला आपले आयुष्य कसे हँडल करावे ही कला अवगत झालेली असते. हे कलियुग आहे, त्यामुळे मनशांती ना घरात ना बाहेर कुठेच मिळणार नाही. मनशांती आपल्या वागण्यावरून, आपल्या स्वतःमध्ये किती बदल करतो यावर अवलंबून असते. स्वतः मानसिकदृष्ट्या सक्षम बना, खंबीर बना. लहान सहान गोष्टींबद्दल सतत रडत बसू नका, जास्त विचार करू नका, जास्त टेन्शन घेऊ नका. समोरच्याच्या भावनांचा विचार करा, पण जास्त गुंतू नका. प्रत्येक व्यक्तीकडून आपल्याला समजून घेण्याची अपेक्षा करू नका किंवा कोणतीच अपेक्षा करू नका. समोरचा कसाही वागला तरी आपण कसं वागायचं ते आपल्या हातात असतं. आपल्याला जर घरातील वातावरण नेहमी आनंदी ठेवायचं असेल तर स्वतःमध्ये बदल करणे खूप गरजेचे आहे. आपल्या आयुष्याचा रिमोट दुसऱ्याच्या हाती देऊ नका, तर तो स्वतःच्या हाती ठेवा आणि तुम्हाला जसं हवं आहे तसं आयुष्य जगा. चला तर मित्रमैत्रिणींनो, पुन्हा भेटूया अशाच सकारात्मक व्हिडिओ बरोबर. तोपर्यंत हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये सांगायला विसरू नका.